भारतीय परंपरा, संस्कृती आणि वारसा जागतिक स्तरापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने कशिश फाउंडेशन आणि एफ स्टुडिओ इंटरनॅशनलतर्फे आयोजित फॅशन वर्ल्ड टूरचा शुभारंभ कोथरूड येथे करण्यात आला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचे सौंदर्य, परंपरा आणि पौराणिक वारसा आंतरराष्ट्रीय मंचावर सादर करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे 75पेक्षा अधिक मॉडेल्स भारतीय पारंपरिक तसेच पौराणिक वेशभूषेत सहभागी होणार असून भारतीय परंपरा, फॅशनची वैशिष्ट्ये जगासमोर मांडली जाणार आहेत. याप्रसंगी MIT group of इन्स्टिट्यूशन्सचे संचालक प्राध्यापक डॉक्टर महेश थोरवे, डॉक्टर स्वप्नील कांबळे, सिद्धार्थ बोकरे, विद्या कांबळे, केतकी शिरबावीकर, अर्चना मागाडे, डॉक्टर स्मिता बारावकर, निलेश वावरे, अजय कांबळे, आयोजक योगेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. फॅशन वर्ल्ड टूरचा हा दौरा 12 देशांमध्ये आयोजित केला जाणार असून भारतीय फॅशन आणि संस्कृतीला जागतिक ओळख मिळणार आहे. या भव्य उपक्रमामुळे भारतीय परंपरेचा ठसा आंतरराष्ट्रीय स्तरावर उमटणार असल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे. ही फॅशन वर्ल्ड टूर स्पर्धा स्वरूपाची असून त्यामध्ये किड्स, मिस, मिस्टर आदी कॅटेगरीमध्ये स्पर्धक असणार आहेत. या वर्ल्ड टूरची सुरुवात मे महिन्यात दुबई येथून होणार आहे. यावेळी स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी बिग बॉसचा विजेता गौरव खन्ना उपस्थित राहणार आहे. वर्ल्ड टूरमध्ये सौंदर्य स्पर्धा, डिझायनर वॉक तसेच आंतरराष्ट्रीय अवॉर्ड असणार आहेत. तसेच आपल्या सामाजिक कर्तव्याच्या जाणीवेतून कशिश सोशल फाउंडेशनच्या वतीनं मासिक पाळी या अतिशय महत्त्वाच्या आणि नाजूक विषयांवर जनजागृती करण्याचे काम केले जाते. या उपक्रमाचा भाग म्हणून सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात येणार आहे. फाउंडेशनच्या वतीने आजपर्यंत काश्मीर खोऱ्यासह पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या दुर्गम भागात गरजू महिलांना सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले आहे. या शोमधूनही तीच जागृती करणार असल्याचे योगेश पवार यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. तर भारतीय संस्कृती ही जगभर प्रसिद्ध करण्यासाठी आपण तब्बल 12 देशांमध्ये इथून जातोय. तर ज्याची सुरुवात आपण कोथरूड पुण्यापासून केली आहे. तर 12 देशांमध्ये जाणार तर त्याच्यामध्ये स्पर्धक असतील. तर स्पर्धक म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे असतील. लहान मुलांमध्ये 3 वर्ष ते 14 वर्ष आणि मग मिस, मिस्टर आणि मिसेस या 3 कॅटेगरीज असतील. वर्ल्ड टूरची सुरुवात आपण दुबईपासून करतोय. दुबईमध्ये मे महिन्यात वर्ल्ड टूरची सुरुवात होणार आहे आणि तिथे भारतीय संस्कृतीला प्राधान्य आपण देणार आहे. तर याच्यामध्ये जे विजेते असतील तर विजेत्यांना अल्बम सॉन्ग आहे, फोटोशूट्स आहेत, पॉडकास्ट आहे आणि या व्यतिरिक्त अजून भरपूर बेनिफिट्स त्या विजेत्यांना आहे. पण हा फक्त एक फॅशन शो नाही, तर या निमित्ताने आपण आपल्या कशिश सोशल फाउंडेशनच्या वतीने महिलांना फ्री सॅनिटरी नॅपकिन्स याचे वाटप जगभर करणार आहे. आपण पुण्यामध्ये आणि जम्मू काश्मीरला आर्मीसोबत तर आपण सॅनिटरी नॅपकिन्सचे वाटप करतोच, तर आता जगभर पण कशिश सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सोशल वर्क करणं हा पण एक आपला मानस आहे. सो फॅशन वर्ल्ड टूर 12 देशांमध्ये आपण करतोय आणि आपल्यासोबत दुबई एडिशनला हिंदी बिग बॉसचे विनर गौरव खन्ना हे आपल्यासोबत तिथे सगळ्या स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी येणार आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी पण या मोठ्या कार्यक्रमाला, आपल्या भारत देशाला एक चांगलं प्रमोशन मिळावं यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर तुम्ही सगळ्यांनी याच्यात सहभाग घ्या.